सरपानं चावलं एकच मेलं आणि काळीने चावलं समजा घरबार
सगळं
ही तुम्हाला सगळं जगाला सल्यूट आहे.
घेतलं. मी स्वतः
जग तुम्ही आत्महत्या करण्यापेक्षा लढण्याचा मार्ग घेतलो.
हा, घेतलोय.
ही तुम्हाला सगळं जगाला सल्यूट आहे.
घेतलं. मी स्वतः
जग मामा मामा मामा, बुड दुखणं सांगा बरं, बुड कशामुळे तुम्हाला हे वाटलं?
हा
हिंदी बात कर सकते क्या?
तुम्ही जे यांना सांगितलं
वो देखता हूँ.
हा
चार हजाराचं तीन
हिंदी बोलू शकता का तुम्ही? नाही नाही, हिंदी
हा
हजाराचं ते दुखणं सांगा.
नाही. हिंदी बात नहीं.
दुखणं खात बी
ठीक आहे.
हम्म.
लई महाग झालं आणि ते बी येळेवर मिळणार झालं, म्हणून आता पैसेच नाही गेले आमच्या
देता हूँ, देता.
हा, हा.
पैसे. दुकानदार पैसे दे आणि माल घेऊन जा म्हणतात.
आम्हालाच नाही, प्रत्येकाला राहते.
डालता हूँ आपको व्हाट्सएप पे मुझे हाय डालो.
आता आम्ही एक वडलो ते सोडून द्या, आमच्या एवढे शेत राहते लोकाला, आमच्या एवढेच राहत्यात
आणि सोयाबीन?
सोयाबीन चार हजार रुपये भाव चाललाय आमचं.
हा.
हा आणि
ही जर समजा सोयाबीन दहा हजार असतं तर
हा
तर कशाला झाला असतं?
तुम्ही आऊत हाणला असतो का?
कशाला बोललो असतो, तेच पैसे घालून इथं काम केलं असतो.
हा, म्हणजे तुमचं दुखणं मेन
शेतमालाचा भाव नाही,
मालाला भाव येव,
भाव हीच आहे.
भाव नाही.
मग मामा तुम्ही दोघांना आता जी उचलला त्याच्यावर तुम्ही ठाम राहणे, तुमच्या दोघांकडे बघून कसं असतंय, प्रत्येक ठिकाणी स्वातंत्र्याचा लढा भगतसिंग शहीद झाले म्हणून उभा टाकला, त्याच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना आवाज उठवले
हा
हा हा
म्हणून झालं. प्रत्येक ठिकाणी एक घटना लागते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज उठवले, सगळ्याचं कल्याण झालं. तसं आज तुम्ही जे आऊत वडलो, ही जी नांगर हाणलो, ही तुमच्या ह्या भावासहित हा ह्या सगळ्याचं कल्याण व्हायची भूमिका तुम्ही ही घेतला, ह्यांच्यासाठी आणि सगळ्यासाठी लढायची आम्ही.
कल्याण हो सगळ्याच हो, सगळ्या दुनियाचं कल्याण हो. बघा आमच्यावरीच राहत्यात ते माणसंच आहेत. आम्ही वडलो म्हणजे काय झालं, त्यांना बी दुःख आहे का नाही? का आम्हाला मिळालं म्हणजे आमच्या पुरतं नाही, सगळ्या पुरतच आहे.
कारण आता आता समजा दहा जणांनी मदत केली, तुम्हाला चार महिने पुरत नाही, मदतीने जिंदगी जाणार नाही.
हा हा नाही, आम्हाला मदत केली, आम्ही चार महिने खाऊ, दुसऱ्यानं का खाऊ?
जाणार हो का?
दुसऱ्याला बी राहते, दुसऱ्याला
हा
हे
राहील नाही.
हा
हे काळी माय आहे हो का?
किती आहे दुसऱ्याला? तीन चक्कर आहे, दोन चक्कर आहे, त्यांनी का खाऊ? आम्ही एक खाल्लो चार महिने, त्यांनी उपाशी राहिल्यावर आपल्याला बी त्यांचं काही लागल का नाही, ह्यांनीच खावलं म्हणून.
थोडा ऐकून
तसं होऊ नये, सगळ्याला भेटावं, सगळ्याला.
म्हणून का तुम्ही आता आशीर्वाद द्या तुमची.
हा
मी अभय साळुंके
हा
आणखी एक
निलंग्याचा, सांगा
आणखी एक आहे. ह्या काळी माय पिकल्यावर सगळे खात्यात आणि ह्यानं काळी मायनं आम्हाला जरी हे केली तर कोणी बी खात नाही.
मग मालाला भाव येव
सरपानं चावलं, हो का ऐकून घ्या, सरपानं चावलं एकच मेलं आणि काळीने चावलं समजा घरबार मेलं.
सगळंच मग दोन व्याज मरले का आम्हीच मरला का आम्ही?
हा
चालते, तुमचा आशीर्वाद राहू द्या, मी लढाई लढतो.
हा बस.
ओके.
जे बी शेतकरी आहेत असं काही डोक्यात.
हम्म हम्म.